नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर गहू निवडायला लागले बघा, आता दळायचे. आपली घरगुती गिरण्या ह्यात फक्त ना गहू आणि डाळच खरं दळली जाते. ह्याच्यात ज्वारी येत नाही नीटपीठ, ज्वारीचं आणि बाजरीचं येत नाही, त्यामुळे मग ज्वारीचं पीठ ना बाहेरून ज्वारी म्हणजे दळून आणते मी. गहू तेवढं गहू आणि डाळ वगैरे फक्त दळतो मग ह्यात. एका वेळेला की नाही हे पाच किलोच आहे माप, पाच किलो बसते ह्याच्यात धान्य. हे भांडं पण म्हणजे वरचं धान्याचं आहे ना ते पाच किलोचं आहे, आणि पिठाचं जे आहे डब्बा ते पण त्यात पण पीठ पाच किलोचं म्हणजे बसते, त्यामुळं
याचा डबा आहे. पाच किलो ज दळायला जवळजवळ एक तास कंप्लीट जातो.
वेळ खूप जातो तिथं दळायला. तर आता मी गहू सगळे ना निवडून दळून घेतो. अनु झोपून उठले लागले रडायला, असं घेऊन तिला बसायचंय मग, म्हणून तिला कोंबडी दाखवली. आणि काय दाखवलं सांग बाबा? कावळा विसरला? काय दाखवलं? काय दाखवलं? कावळा दाखवला ना? कावळा कसं करतो? हा नाही बोलत?
गहू बघा दळून आता एवढं काढलंय पीठ मी, अजून दळायचं चालूच आहे. पीठ एकदम बारीक येतं गव्हाचं.
आपण चाळण टाकल त्याप्रमाणे येते पीठ. गव्हाला एकदम बारीक चाळण आहे. गव्हाची दोन नंबरची असते आणि ही डाळीची आहे, ही तीन नंबरची आहे चाळण. डाळीला मग डाळीचं पीठ असं थोडंसं जाडसर येतं. मग कणिक पण मळली आहे, चपाती करून घ्यायच्या. कणिक मळून ठेवले इथं. तनू भूक लागली का?
हो.
जेवा. आ
चल, तुला लागली भूक?
चला जा मग दीदी बरोबर जेव जा.
माझ्या
काय करायचं मला तर जेवायचं ठेव.
नाही म्हणजे ना म्हणजे
सकाळी मटकी केली आणि चपाती. सकाळी काय व्हिडिओ शूटिंग करणं झालं नाही. काय बोल काय अक्षून काय आणले डब्यात ना?
ठेव खाली.
मत
भात बघू, खा बघू. शाळेत खाल्ला नाही भात आज. काय वरण भात आहे का मसाले भात आहे?
वरण भात.
हम्म, वरण भात आहे आज. शाळेत नाही खाल्ला, घरी घेऊन आली.
छान आहे भाजी.
भाजी तिखट आहे अनु? तिखट आहे भाजी? होय. अनुच असं सगळ्यांबरोबर थोडं थोडं खायचं चालू असतंय. मग अशी माझ्याबरोबर जेवली थोडं. आता दीदी आली म्हणल्यावर दीदी बरोबर खायचं चालू आहे है ना. पाणी देऊ? थांब ग्लास देते.
हळू पी.
इथं भरपूर पिवळे फुल लागलेत, खूप लागले इथं पिवळे फुलं. आणि इकडं एकच लाल फुल लागले. इथे छोटंसंच आहे, एकच लागले. इथे तुळस लावली. होय मम्मी, पाणी जास्त घातलं यात.
हम्म. नाही, मी देवाचं पाणी आणून घातल्यावर आणून काय केलंय, पाणी आणले आतलं ग्लासमधलं आणि कोतलंय दोन तीनदा, त्यामुळे पाणी जास्त झालं.
हा
काय तर असं करत असते.
नको आणू,
नको आणू, नको, नाही तोडायचं.
आई खूप दमलीस का ग?
होय,
मी तर नाही बघ दमली.
प्रॅक्टिस करून हातच दुखायला लागले माझे तर.
आई चल ना खरबूज कापू.
हा, फ्रीजमध्ये ठेवले ना, आण बघू.
हा या तुम्ही पण खरबूज खायला.
अनुला पाहिजे नाही? होय, आवडते तुला? बर, द्यायचं अनुला. उन्हाळ्यात आपलं कलिंगड, टरबूज हे असं खाल्लेलं बरं असते. आता रील्सवर करून आलो शूटिंग, पण तुम्ही तर हसशीला, पण माझं खरंच हातच दुखायला लागले प्रॅक्टिस करून करून. तुला देऊ? पिल्लूला अगोदर द्यायचं पहिल्यांदा. कसं आश देऊ? थांब द्यायचं. आश दे आश. हम्म, पहिला घास कुणाला? पिल्लूला द्यायचं. बोलव की त्यांना, या म्हणा खरबूज खायला तुम्ही पण. बोल
म्हण या या म्हण.
<laughs>
पप्पाला नाही, इथं इथं म्हणायचं या सगळे टरबूज पुढं म्हणा खायला
खायला. सांग, खाऊन सांग बघू कसा आहे, गोड आहे का?
खा.
थांब, पाडशील खाली नाही तर. कसं आहे? छान आहे? गोगो आहे? गोगो.
हे बघा आणून यात कांदा घातलाय. आता हे कसं काढायचं?
त्यात का कांदे भरले आणू?
पडला पडला.
निघाला.
तर बघा कोबी मंचुरियन करायचं आहे. कोबी घेतलाय म्हणून स्वच्छ धुवून त्याच्यावरचे पानं काढून आपल्याला खिसून घ्यायचं आहे कोबी. काहीतरी आपलं वेगळं म्हणून करायचं. रोज रोज तर चपाती भाजी हे तर रोजचंच ठरलेलं आहे. म्हटलं काहीतरी वेगळं पण होते, म्हटलं आता करावं कोबी मंचुरियन. कोबी झालाय बघा इथं खिसून, कोबी खिसलाय. शिमला मिरची, कांद्याची पात, आपली हिरवी मिरची चवीनुसार आपल्याला किती तिखट पाहिजे तेवढी घ्यायची. आणखीन हे लसूण आहे, लसूणच्या सात आठ पाकळ्या अशा एकदम बारीक चॉप करून घेतलेत. आणि अजून थोडं आपल्याला फ्लॉवर पण घ्यायचं आहे. फ्लॉवर पण खिसूनच घ्यायचं आहे आपल्याला. फ्लॉवरमधलं ना आपल्याला फ्लॉवरला खूप असं पाणी सुटते, हे पाणी सगळं काढायचं आहे यातलं आपल्याला असं करून.
हे बघा पाणी बघा किती सुटलंय. हे सगळं पाणी आपल्याला असं काढायचं आहे. तर हे सगळं पाण्यातलं ना काढून घेते आता मी. कोबी सगळा झालाय यातलं पाणी काढून कोबीतलं. आणि आता एक फ्लावर आहे ना खिसून घ्यायचं आहे. फ्लावर आता आपण खिसून घेऊया. आता हे फ्लावर खिसलाय, यात ही कोबी आपण घालायचा सगळा. हे सगळा कोबी आणि की हा आणि मिरच्या ह्यातल्या निम्म्या घालूया आणि निम्म्या तडक्यासाठी ठेवूया. आणि लसूण पण ना आपल्याला तडक्यातच सगळं आता घालायचं. इथं शिमला मिरची खिस चिरलेली आहे बारीक, ती पण सगळी आत घालायची. कांद्याची पात पण निम्मी घालूया आणि निम्मी ठेवूया, तडक्याला परत लागते. आणि आता हे सगळं ना मिक्स करून हे घेते भाजी. ह्यात आता थोडा आपण चिली सॉस टाकूया. तिखट असते थोडी. आणू तिखट आहे आणू, खायचं नसते. तुला तिखट लागेल की. बस झालं. आता सोया सॉस टाकून घेऊया आपण. मैदा एवढा टाकायचा आहे बघा. आणि कॉर्नफ्लावर आता हे लागल तसं मिक्स करत टाकायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हलक्या हाताने हे मिक्स करून घेऊया.
झाले आता हे मिक्स करून. आता आपण ह्याचे असे गोळे करून घेऊया. आपल्याला पाहिजे ते आकारात छोटे मोठे घ्यायचे करून एकसारखे आपले सगळे ह्याचे मिश्रणाचे. हे बघा अशा प्रकारचे आपण गोळे तयार करून घ्यायचे कोबी मंचुरियनचे. झाले बघा तयार करून हे गोळे. आता आता हे तळून घ्यायचे आपण. तेल मगाशीच मी तापत ठेवलं होतं, तेल तापले. आता आपण हे गोळे तळून घेऊया. मीडियम गॅसवरच तळायचे, जास्त मोठ्या गॅसवर तळले काय होते, वरून तळले जातात आणि आत कच्चेच राहतात. मग जास्त मोठा गॅस केला ना आतून सगळं कच्चंच राहतं. काय ठेव ठेव. काय बघू, हे बघ झाले नीट झाले कसं झाले बघायला आले आणू. असं तळून एवढं घ्यावं लागतं. हम्म आणू आता हेच खायला मागते, हिला वाटतंय भजीच आहेत काही की हेच मागायला चालू करते, असंच खायला चालू करते. तळले की असंच खाते. बाहेरचं खाण्यापेक्षा आपलं घरात करून खाल्लेलं कसं. आणि आज जसं घरात करायला लागलोय तसं बाहेरचं खातच नाही आम्ही. आता घरीच करून खातो. कधी खाऊ वाटलं तर, सारखं नाही करत पण असं कधी जरी खाऊ वाटलं तरी घरीच खातो. आता सगळं घेते मी तळून. गरम आहे आणू मागं सरक. तळून झालेत बघा हे बॉल्स. आणून तर ना तळल तसं तिला भज्यासारखं वाटतंय, तिनं तर तळत तळतच नुसतंच खायला चालू केले. कढई तापायला ठेवले, ह्यात तेल टाकले. आता ह्याच्यात लसूण बारीक चिरलेला टाकायचा, बारीक चिरलेली मिरची, मिरची त्यात पण घातली आहे त्यामुळे कमीच घालायची. आणि कांद्याची बारीक चिरलेली पात, थोडासा कोबी चिरून घेतलाय ते घालायचा.
जास्त काय ह्याला परतायचं नसतं. आता हे रेड चिली सॉस घालायचं ह्याच्यात.
मम्मा.
नाही. हम्म. ते सॉस तिखट आहे अनु. थांब जरा. आता सोया सॉस घालूया. हे आपण कॉर्नफ्लावर ना पाण्यात मिक्स करून घेतलंय. हे असं ढवळायचं नाही तर खाली लागलेलं असतंय. हे आता ताक घालूया. आता चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ पण थोडंच टाकायचंय, का तर या सॉसेसमध्ये पण मीठ असतंय. परत आपण हे बॉल्स केले ह्याच्यात पण मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालायचं. आता हे ह्यात टाकायचंय बरं का. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. झाले आपले तयार. आता झाले कोबी मंचुरियन तयार. ह्याच्यावर आता बारीक चिरलेला कोबी टाकलाय.
तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
परफेक्ट ही रेसिपी आहे बरं का, कायम मी बनवते अशी.